ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकतीस डिसेंबरच्या रात्री नवीन वर्षाचं स्वागत करताना अनेक जण मित्रांबरोबर हॉटेल, बार आदी ठिकाणी जाऊन पार्टी करत दारू पितात. त्यामुळे अपघाताला आमंत्रण देत जीवितहानी होते. ही जीवितहानी टाळावी यासाठी वाहतूक शाखेकडून जनजागरण तसेच दंडात्मक कारवाई करण्यात येते. हा संदेश देण्यासाठी उल्हासनगर वाहतूक शाखेने दारूच्या बाटलीचा आकार तयार करत त्याच्यावर ड्राईव्ह सेफ हा संदेश दिला. खुद्द सहाय्यक पोलीस आयुक्त विजय पवार यांनी उपस्थित राहत वाहन चालकांना ड्रिंक अँड ड्राईव्ह बाबतच्या कार्यवाहीबाबत मार्गदर्शन केलं. तसेच वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी वाहन चालकांच्या हातात बँड घालून दारू पिल्यावर गाडी चालवू नका अशी विनंती केली. अधिक माहिती जाणून घेऊयात सहाय्यक पोलीस आयुक्त विजय पवार यांच्याकडून. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
अ, आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा आजचा दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगानं ट्रॅफिक ब्रँचच्या वतीने ड्रंक अँड ड्राईव्ह या या शीर्षकाखाली आपण अ, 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 एक मोहीम राबवत आहे की जेणेकरून आम्ही अ, वाहन चालकांना, फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, अशा वाहन चालकांना ग- दारू पिऊन आज गाडी चालवू नये. तुम्ही अ, आज आ, नवीन वर्षाचं स्वागत करा, तुम्ही पार्टी करा, पण दारू पिऊन गाडी चालवू नका, असं मी प्रत्येक अ, आपल्या अ, उल्हासनगरवासियामधील सर्व जनतेला आणि सर्व वाहन चालकांना आवाहन करतो.
सर, काय फाईन लागणार आहे अगर असं पण आढळलं तर?
ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेसमध्ये म- मोटर व्हीकल ॲक्ट अंडर दस हज़ार का फाइन है और उनको कोर्ट में भेजा जाता है. उनका गाड़ी भी इधर सीज किया जाता है और अ, गाडी जमा केली जाते आणि त्याचबरोबर त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जातं आणि कोर्टाकडून मिनिमम त्यांना दहा हजार रुपयाचा फाईन आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.